नमस्कार मित्रांनो, शिवा 10 जुलै भागामध्ये शिवा दारामध्ये दूध घेऊन उभी असते. आशू घाबरून म्हणतो, दूध? संपदा म्हणते, ए डंबो, हो बाजूला. शिवाला आत ढकलते आणि म्हणते, शिवा ऑल the best. Ashu म्हणतो, संपदा. पण संपदा दार लावून घेते. आशू शिवाला म्हणतो, आपल्यामध्ये आत्ता काहीच होऊ शकत नाही, आत्ताच काय कधीच काही होऊ शकत नाही. मी सांगून ठेवतो, तुझ्या मनामध्ये काहीतरी आयडिया असतील. शिवा म्हणते, माझ्या मनात डोक्यात काही येत नाही, तू उगाचच बोलतोय मला. आशू म्हणतो, ग्रेट, मी जस्ट सांगितलं. हळूच म्हणतो, तुला जे हवं ना ते तू मिळवते, खूप स्वार्थी आहे. शिवा मोठ्याने ओरडते, तू आता जास्त बोलतोस हा. आशू घाबरून म्हणतो, काय? शिवा म्हणते, ऐकू येते मला सगळं, आणि तुला किती वेळा सांगायचं, हे मी सगळं मुद्दामून केलेलं नाही आहे, मी चूक केली नाही आहे, माझ्याकडून नाही झाली चूक, तू नवरा आहेस म्हणून वाटेल ते ऐकून घेणार नाही आहे. आशू घाबरून बघत असतो. ती म्हणते, सॉरी, मला चिडायचं नव्हतं, पण तू खरंच सांग, मी तुला किती वेळा सांगितलं मी हे मुद्दामून नाही केलेलं. आशू म्हणतो, ठीक आहे, तू मुद्दामून नाही केलं, चुकून केलंस, पण त्या चुकून करण्यामध्ये माझ्या आयुष्याची वाट लागली ना. आणि इथे हे जे काही चाललं ना त्यामध्ये मला अजिबात इंटरेस्ट नाही आहे. घरामध्ये टीम झाल्यात, त्यामुळे माझ्या डोक्याचं फ्रस्ट्रेशन वाढलं आहे. शिवा, मला एक गोष्ट सांग, त्या दिवशी तू मंडपात उभी राहिलीस ना आनंदाने, आणि आता तू दूध घेऊन आली आहेस. आता मात्र शिवाला खूप राग येतो आणि ती ग्लास दाबते. आशू म्हणतो, काय स्वार्थीपणा. शिवा दात खाऊन म्हणते, तू आता एक शब्द जरी बोललास ना. ती पटकन ग्लास ठेवते. तो घाबरून म्हणतो, ए. ती बोट करून म्हणते, मी शांतपणे बोलते, तू ऐकून घे हा. मला असं वाटत होतं तुझ्याशी बोलल्यानंतर तू नॉर्मल रिॲक्ट करशील, पण नाही. मी आता तुझ्यापुढे डोकं फोडून घेऊ का, मग तुला समजेल असं काही नाही आहे. मी इतकी शांतपणे कोणाशी वागली नाही हा. तू नवरा आहेस म्हणून मी शांतपणे वागते, तर तू मलाच बोलून दाखवतोय. मला असं वाटत होतं ही अख्ख्या घरामध्ये तू एकटाच आहे जो मला काही बोलणार नाही, तर तूच आहे जो मला जास्त त्रास देतोय. आता ती एवढी ओरडत असते. आशू म्हणतो, शिवा हळू बोल. ती म्हणती, का मी का हळू बोलू? मी त्या दिवशी तुला सांगितलं हे सगळं मी भाऊंसाठी केलं. मला तू एका प्रश्नाचं उत्तर दे, तू लग्नासाठी का तयार झाला? तू बोलू शकला असता, भाऊंला म्हटलं असता मला नाही करायचं हे लग्न, पण तू तयार झालास, भाऊंसाठी केलंस ना तू हे, भाऊंसाठी केलं ना, बोल ना, बोल ना. आशू म्हणतो, हो नाही, आता मला ह्या विषयावर बोलायचंच नाही, मला झोप आली, माझं डोकं अगदीच बधीर झालंय. आता शिवा त्याच्या मागे धावत येते आणि पुन्हा भांडायला लागते आणि म्हणते, मला पण झोप आली. तो म्हणतो, झोप ना मग, मी तुला कुठं नाही बोललो. दोघं पण बेडवर बसतात. आशू म्हणतो, तू इथे नाही झोपायचा, त्या कपाटामध्ये चटई किंवा गादी असेल ती घे आणि खाली झोप. शिवा काही बोलत नाही. कपाटातून चटई काढते आणि खाली अंथरते आणि म्हणते, शिवा तुला मी एवढी स्वार्थी वाटते का? माझ्या बहिणीला बाजूला करून मी तुझ्याशी लग्न करेल?
अरे ती पळून गेल्यानंतर भाऊ माझ्याकडे आले. ते असं काही मला आग्रह करत होते की मला माझ्या पप्पांची आठवण आली. आता शिवा झालेला सगळा प्रकार सांगते आणि म्हणते, लग्न झालं ना, भाऊ खूप आनंदित होते. त्यांच्याकडे बघून मला असं वाटलं मी माझ्या पप्पांची इच्छा पूर्ण केली. आशू, मी काही स्वार्थीपणा केला नाही. माझं तुझ्यावर प्रेम होतं ही अलग गोष्ट, पण मी माझ्या बहिणीसाठी सगळं करत होते ना. ते असं काही बोलते आणि झोपून घेते. आता आशूच्या डोळ्यात पाणी येतं आणि त्याला स्वतःची चूक कळते. आशूवर झोपतो पण त्याला आठवतं तो गॅरेजमध्ये गेलेला असतो आणि शिवा त्याच्यासाठी गादी बनवते. तो आता उठतो आणि म्हणतो, शिवा तू वर झोप, मी खाली झोपतो. ती म्हणती, नाही रे, एवढं काही नाही, मी सहजच बोलले होते. तो उतरत म्हणतो, तुला एकदा सांगितलं ना, माझं डोकं नको उठू हा. त्याचा चटईवरून पाय घसरतो, तो शिवाच्या अंगावर पडतो आणि शिवाचा तोल जाऊन दोघं पण बेडवर पडतात. आता अशू शिवाकडं बघतच राहतो. सकाळी सीता किचनमध्ये येते आणि म्हणते, हे काय, ती शिवा नाही आली का? ह्या मुलीला साधी गोष्ट कळत नाही का, सकाळी लवकर उठावं. उर्मिला म्हणते, जाऊ दे ग सीताई, एवढं काय त्यामध्ये. तेवढ्यात कीर्ती येते आणि म्हणते, आई मला खूप भूक लागली आहे, काय केलं नाश्त्याला? सीता म्हणते, सकाळी भूक लागती ना, मग लवकर उठायचं आणि इथून नाश्ता बनवायचा. तुला किती वेळा सांगितलं ग सगळ्यांनी एकत्र नाश्ता करायचा, पण तुझं नाहीच. कीर्ती म्हणते, मी सकाळी आवरून आले ना, आता बोला काय करायचं? बरं ते जाऊ द्या, मला सांगा तुमची सुनबाई कुठे? सीता म्हणते, झोपली अजून. कीर्ती म्हणते, काय गाई, एवढ्या उशिरापर्यंत तुला चालतं का? आणि असं केलं तर शेजारी पाजारी नाव नाही ठेवणार का? उर्मिला म्हणते, कीर्ती शांत बस ना आता, कशाला भडकवते? कीर्ती बोलायला लागते. सीता म्हणते, गप ग तू आणि जा तिला उठव. कीर्ती म्हणते, नाही का बाई, तुम्हीच उठवा. सीता म्हणते, ठीक आहे जाते मी. ती जात असते तेवढ्यात समोरून शिवा येते. सीता म्हणते, काय गं लवकर उठायचं एवढं साधं कळत नाही? शिवा म्हणते, ते रात्री. ती म्हणते, राहू दे राहू दे, आशू उठला का? शिवा म्हणते, नाही झोपलाय अजून. ती म्हणते, काय गं एवढं पण कळत नाही का, त्याला ऑफिसला जायचं, उठवायचं ना. थांब मी उठवते. आता सीता जाते आणि दार उघडते आणि म्हणते, आशू. तर आशू खाली झोपलेला असतो. ती म्हणते, अरे देवा, माझ्या लेकराला काय काय करावं लागतं, ही पोरगी आल्यापासून त्याचे नुसते हाले, हे यांना नाही दिसत का? ते काही नाही, आता मलाच काहीतरी करावं लागेल. शिवा आंघोळ करून येते आणि आरशासमोर आवरत असते. तेवढ्यात आशू येतो आणि म्हणतो, बाजूला सरक, मला आवरायचे. दोघांची पुन्हा तुतुममे चालू होते. आता शिवा काय ऐकत नाही आणि पुढे होते. आशू तिच्याकडे बघत असतो. हे शिवा आरशातून बघते आणि मागे वळून म्हणते, काय बघतोस माझ्याकडे? तू मला पहिले बोलला होता ना, तू साडी घातल्यानंतर कमाल दिसशील आणि तुझे डोळे, आता काय वाटतं तुला, कशी दिसती मला साडी? आशू म्हणतो, मला काय माहिती, आरशात बघ ना. आता मात्र दोघांमधला राग कमी होतो. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.